नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आरती ही स्पष्टपणे म्हणत असते की ह्या बाळाचा बाप लकीच आहे, मी काहीही खोटं बोलत नाही, मी माझी शपथ घेऊन सांगते की हे बाळ लकीचंच आहे. तेव्हा आता सागर हा लकीला जाब विचारत असतो की सांग लकी, आरती जे बोलत आहे ते खरं आहे का? तूच आहेस का ह्या बाळाचा बाप? तेव्हा आता लकी लगेच खोटं बोलत म्हणतो की नाही दादूस, तुझ्या माझ्यावर विश्वास आहे ना, ही मुलगी मला फसवते, ही माझ्याशी खोटं बोलते, या बाळाचा बाप मी नाही. तेव्हा आता सर्वांना धक्काच बसतो. तर इकडे मुक्ताच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा आता आरतीला खूप वाईट वाटत असतं की याने जबाबदारी तर स्वीकारलीच नाही, पण मलाच खोट्यात पाडलं. लगेच आता लकी हा म्हणत असतो की दादूस, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना, हे बाळ माझं नाही आहे, आरती मला अडकवते. लगेच आता सागरसुद्धा मुक्ताला म्हणत असतो की तुम्ही माझ्या भावाला वाटेल तसं बोलू नका, मला माहिती आहे लकी हा छोटे मोठे झोल करत असेल, पण इतका मोठा गुन्हा तो करणार नाही, माझा माझ्या भावावर पूर्ण विश्वास आहे. तेव्हा आता मुक्तावर सागर हा अविश्वास दाखवतो आणि त्यामुळेच मुक्ताला खूपच आता टेन्शन आलेलं असतं. आणि त्यानंतर आता तिथे आशूसुद्धा मुक्ताची बाजू घेऊन सागरला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. आशू म्हणत असतो की एकदा तुम्ही तुमच्या बायकोचं म्हणजे मुक्ताचं म्हणणं तरी ऐकून घ्या, कदाचित तिचं बरोबर असू शकतं, ती असंच विनाकारण कोणालाही आरोप करत नाही, मी तिला आधीपासून ओळखतो. त्यावर आता सागरला खूप राग आलेला असतो. सागरने आता आशू ही मुक्ताची बाजू घेतो हीच गोष्ट त्याला पटत नसते. तो म्हणतो की हे बघा, तुम्ही आमच्या घरातल्या माणसांना ओळखत नाही, त्यामुळे तुम्ही कोणावरही विश्वास ठेवून कसं काय म्हणू शकतात. तेव्हा आता तुम्ही घरातल्या मॅटरमध्ये पडू नका आमच्या, तुम्ही किती झाला तरी बाहेरचे आहात. तेव्हा आता सागर हा आशूचा अपमान करत त्याला बोलत असतो. तर मुक्ताला मात्र अजूनच राग येतो. तेव्हा आता सागर पुन्हा आशूला म्हणत असतो की कसं आहे ना, ह्या घरातल्या माणसांना कोण कितीपर्यंत ओळखू शकतं ना हे मला माहिती आहे, आणि तो तर माझा भाऊ आहे, माझा त्याच्यावर विश्वास आहे, त्यामुळे तुम्ही मला किती समजवलं तरी माझा माझ्या भावावरच विश्वास राहील. तेव्हा आता मुक्ताला राग येतो. मुक्ता म्हणते काय हो, तुम्ही त्या बाहेरच्या व्यक्तीला वाटेल तसं बोलतात आणि ज्याची चुकी आहे त्याला एक शब्दही बोलत नाही आहात, ज्याची चुकी आहे त्याला बोला ना अगोदर. मुक्ता पुन्हा म्हणते की सत्य तर हेच आहे की ह्या आरतीच्या पोटात वाढणारं बाळ हे लकीच आहे. तेव्हा आता इंद्रा खूप चिडते आणि म्हणते की काय का मुक्ता, हे मला तुझं हेच पटत नाही, तुझे 4 दिवस लाड केले, तुझ्याशी गोड बोललं की तू पुन्हा माझ्या डोक्यावर बसतेस. हे बघ, इतका मोठा झाला माझा लकी, आत्तापर्यंत मी त्याच्यावर कधीही हात उगारलेला नव्हता, पण तू परक्या मुलीसाठी माझ्या मुलावर हात उगारलास हे मला बिलकुल पटत नाही आहे. तेव्हा आता कोयत्याची शपथ घेऊन सांगते, यापुढे जर तू परक्या व्यक्तीचं ऐकून इथे येऊन भांडणं करून जर आमच्याच डोक्यावर बसणार असशील तर मी तुला सोडणार नाही. आता मात्र इंद्रा खूप चिडलेली असते. आता मात्र इकडे सावनीला खूप मजा येत असते. तिला हेच बघायचं असतं की कधी एकदाचा यांच्या घरामध्ये फटाका फुटतोय आणि त्याचा धूर मला मिळेल बघायला. तर तिच्या मनासारखं झालेलं आहे. तर इकडे आता इंद्रा पुन्हा म्हणते की माझ्या लकीबद्दल मी एकही शब्द चुकीचा ऐकून घेणार नाही मुक्ता. तेव्हा आता स्वातीसुद्धा मुक्ताला म्हणते की वहिनी काय चाललंय, तुम्ही माझ्या भावाला माझ्या भावाबद्दल असं बोललेलं आम्ही सहन करणार नाही. हं, बिनबुडाचे आरोप माझ्या भावावर केलेले आम्ही बिलकुल सहन करणार नाही. तर सावनी म्हणत असते की मुक्ता आता कळालं का, इतक्या दिवस माझी फॅमिली माझा कुटुंब बोलत होतीस ना, काय केलं तुझ्या घरच्यांनी, तुझ्यावर अविश्वास दाखवला, तू एवढं हतबल होऊनसुद्धा तुझं कोणी ऐकायला तयार नाही आहे. आज तर सागरने तुला तुझी जागा दाखवूनच दिलेली आहे. तेव्हा सावनी खूप मनात विचार करत असते आणि बोलतही असते की आता मजा येणार आहे, मला तर हेच पाहायचं होतं. तेव्हा इकडे मुक्ता पुन्हा सागरला म्हणू लागते की सागर प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, अहो मी जे बोलत आहे ते खरं आहे, आरतीच्या मुलाचे बाप हे लकीच आहे, तेव्हा प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. पण सागर म्हणत असतो की माझ्या भावावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि तुम्ही असं माझ्या भावावरती आळ नाही लावू शकत. आता मात्र आशू पुन्हा मध्ये बोलत असतो. मुक्ताचं म्हणणं एकदा तरी ऐकून घ्या सागर, असं आशू म्हणतो. तेव्हा आता आशूला सांगायचं असतं की मी ज्या मुक्ताला ओळखतो ती तुमची बायको आहे, मला त्याच्यात आनंदच आहे, पण काय आहे ना, आधीपासून मी मुक्ताला ओळखतोय, ती फक्त सत्याच्या बाजूने असते, मग घरातले काय आणि परके काय याच्यात ती भेदभाव करत नाही. तेव्हा मी ज्या मुक्ताला ओळखतो ती अशी नाही आहे, तिच्या बोलण्यामध्ये तथ्य असेल, तुम्ही प्लीज तिला समजून घ्या. तेव्हा आता सागर म्हणतो अहो तुम्ही काय आल्यापासून मुक्ता मुक्ता लावलंय, घरात बाकी इतर लोकंसुद्धा आहेत, त्यांचं काय, त्यांच्यावर विश्वास नाही ठेवायचा का, फक्त मुक्ताचं ऐकायचं का मी? तेव्हा आता तुमचा काहीतरी गैरसमज होतोय असं आशू सागरला म्हणत असतो. पण मात्र सागर म्हणतो की हे बघा, तुम्हाला आमच्या घरातील लोकांबद्दल काही माहिती नाही आहे, तेव्हा आता तुम्ही एक पाहुणे म्हणून इथे आला होतात आणि तुम्ही आता आलात तरी चालेल, असं म्हणून सागर हा अक्षरशः आशूला घरातून बाहेर हकलण्याच्याच मार्गावर आहे. तेव्हा आता मुक्ता ही खूपच हतबल होऊन म्हणत असते सागरला की प्लीज माझ्यावर, आता मी शेवटचं विचारते, तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे का? अहो मी जे बोलत आहे ते खरं आहे, तुम्ही प्लीज एकदा लकीला विचारा. तरी सागर म्हणत असतो की मला काय विचारायचं आहे आता, त्याला विचारून झाले आणि त्याने हे स्पष्ट सांगितलेलं आहे. अगं ते दोघंजण एकमेकांना ओळखतसुद्धा नाही, त्यांची मैत्रीसुद्धा एवढी नव्हती, मग हा प्रश्न आलाच कुठून? तेव्हा आता सागरला अजूनही काहीच माहिती नाही आहे आरती आणि लकीच्या मैत्रीबद्दल. पण मुक्ताला मात्र आरतीने सगळं सांगितलेलं असल्यामुळे ती बिचारी सारखं विनवणी करते, पण सागर काय ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसतो. आता त्यानंतर मुक्तालाही खूप राग आलेला असतो. तर मुक्ता म्हणते की हे बघा, तुम्हाला विश्वास नाही आहे ना, मग ठीक आहे, मी तुम्हाला पुराव्यासकट हे सिद्धच करून दाखवेल की हे बाळ आरतीचं बाळ हे लकीचं आहे, हे सिद्ध करून दाखवल्याशिवाय मी शांत बसणार नाही आणि आरतीला न्याय मिळवून देणार. तेव्हा आता मुक्ता ही आरतीसमोर उभी राहते आणि आरतीलाही समजवत असते की आरती अगं इतकं नको स्वतःला वाईट वाटून घेऊ, मी आहे ना, मी नेहमी सत्याच्याच मार्गाने असते. तुला असं वाटत असेल की माझ्या घरचे माझ्या विरोधात आहे म्हणून माझा विचार बदलतील, तसं होणार नाही. मी तुला साथ देईल आणि नक्कीच पुरावा शोधून काढेल आणि तुला न्याय मिळवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तुझ्यावर ज्याने कोणी अन्याय केला त्याला हे कबूल करावंच लागेल की हे बाळ त्याचे, तेव्हा तू घाबरू नकोस. मुक्ता ही लकीच्या समोर उभी राहते आणि लकीला म्हणते, लकी अरे कर ना स्वतःचा गुन्हा कबूल, का खोटं बोलत आहेस? तेव्हा लकी म्हणतोय मी काय खोटं बोलतोय, जे खरं आहे तेच बोलत आहे ना, मी आरतीला नाही ओळखत, तेव्हा माझा तिच्याशी काहीच संबंध नाही आहे. आता मात्र सागर म्हणतो हे बघ लकी, तू मनमानी करू नकोस, तुला जे खरं आहे तेच बोलावं लागेल, कोणाचंही ऐकू नकोस, मी आहे तुझ्याबरोबर, मी तुला पाठिंबा देतोय. आता मुक्ता खूप एकटी पडलेली असते. पण त्यानंतर आता इंद्रा आणि स्वाती दोघीही आता लकीच्या बाजूने बोलत असतात की हे बघ, सागर तूच काय, आम्हीसुद्धा लकीच्याच बाजूने आहे. आम्हाला आमच्या मुलावर पूर्ण विश्वास आहे. तो असं काहीही करणार नाही ह्या मतावर आम्ही ठाम आहोत. तेव्हा तेव्हा मुक्ता, तू त्या परक्या मुलीसाठी जर माझ्या लकीला वेड्यात काढत असशील तर ते खूप चुकीचं आहे. स्वाती म्हणत असते की वहिनी, आपल्याकडे पुरावा नाही आहे ना, मग जास्त बोलूच नका. माझ्या भावाला काही तुम्ही वेड्यात काढत आहात का? आतापर्यंत तुम्ही त्याला खूप त्रास दिला आहे, तेव्हा आता आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. आता मात्र सावनीला खूप मजा येत असते. ती म्हणते की वा, मला तर हेच हवं होतं, मुक्ता कधी एकटी पडते. तेव्हा आता मुक्ता म्हणते की माझ्या कुटुंबाला मी हे नक्कीच पुरावा आणून सिद्ध करून दाखवणार की ह्या बाळाचा बाप लकीच आहे. तर पुढे आता तेव्हा आता मुक्ताचं एवढं सगळं बोलून झाल्यावर सागर आरतीला म्हणतो की तुमचं आता झालं आहे का बोलून? म्हणजे आता आरतीची वेळ झाली आणि आम्हाला आरती करायची, तेव्हा तुम्ही येऊ शकतात. आता सागर आरतीला घरी जायला सांगत असतो, तर मुक्ता ही पुन्हा आरतीचा हात हातामध्ये घेत तिला समजवत असते की हे बघ आरती, तू कुठलंही वेडवाकडं पाऊल उचलायची गरज नाही आहे. मी याचा शोध घेणारच आहे, तुला न्याय मिळवून देणारच आहे. तेव्हा तू फक्त काही दिवस वाट बघ, मी माझ्या घरच्यांनाही सिद्ध करून दाखवणारच आहे. लकी, अरे एकदा तरी विचार कर ह्या मुलीचा, का असं करतोयस तू, का खोटं बोलतोय? चुकी झाली असेल तर ती मान्य कर ना, आम्ही तुम्हाला साथच देणार आहोत, आम्ही कोणीही काहीही बोलणार नाही आहे तुला. पण सागर म्हणतो हे बघ लकी, कोणाच्याही प्रेशरखाली जाऊन स्वतःचा निर्णय बदलू नको, जे खरं आहे तेच बोल. तेव्हा आता इंद्र आणि स्वातीही लकीला म्हणतात की हो, आम्ही जे म्हणतोय ना तेच ऐक, तुला जे योग्य वाटते तेच तू बोल. तेव्हा आता पाठिंबा देत आहेत म्हटल्यावर लकी हा एकही शब्द बोलत नसतो मुक्तासमोर आणि आता आरतीला ती पाठिंबा देत असते आणि लकीला समजवत असतानाच लकी हा आरती करायची आहे म्हणून तिथून बाजूला निघून जातो आणि सर्वजण आरती करायला निघून जातात. तेव्हा आता सावनी ही मुक्ताकडे पाहून मनातच म्हणत असते की एक दिवस असा होता ना, तू ह्या घरातून मला बाहेर जायची भाषा करत होतीस, पण एक दिवस असा येईल ना की तुझ्याच घरातले तुझं कुटुंब तुला ह्या घरातून हाकलून देईल. तर दुसरीकडे आता आरतीला सुरुवात झालेली असते. मुक्ता मात्र एकदम मागे उभी असते आणि खूप टेन्शनमध्ये असते. तर इकडे आता आदित्य ओवाळत असतो आणि लकी मात्र त्याच विचारांमध्ये अडकलेला आहे. त्यानंतर आरती आदित्यकडून सागर घेतो आणि मग त्यांची आरती पूर्ण झाल्यावरती नंतर आरती सर्वजण घेत असतात. तेव्हा आता मुक्ता ही सागरकडेच पाहत असते, पण सागर मात्र मुक्ताला टाळत असतो. त्यानंतर आता आरती देण्यासाठी सागर सर्वांपुढे दिवा ओवाळून घेतो, पण मात्र मुक्ताकडे न जाताच तो पुन्हा ती आरती देवाजवळ ठेवतो. आता मात्र मुक्ताला धक्काच बसतो, कारण सागर हा मुक्ताकडे पाहतही नाही. तेव्हा आता मुक्ताला खूपच काळजी वाटत असते. एवढ्या दिवसांपासून साथ देणारा माझा नवरा आज मला अविश्वास दाखवून माझ्याशी त्याला बोलायचंसुद्धा नाही आहे, ह्याच गोष्टीने आता मुक्ताला खूप वाईट वाटत असतं. तर दुसऱ्या दिवशी मुक्ता ही किचनमध्ये काम करत असते आणि सागर तिथे येतो. सागरला आता पाण्याची बॉटल देण्यासाठी मुक्ता पुढे येते, मात्र सागर हा तिच्याकडे बघतही नाही आणि फ्रीजमधून दुसरीच बॉटल काढून घेतो. आता त्या दोघांचंही हे सर्व वागणं इकडे आदित्य आणि सई पाहत असतात. तेव्हा आता आदित्य हा सईला म्हणत असतो की काय झालं, ह्या दोघांनी एकमेकांशी कट्टी घेतली का, काय झालं, यांचं भांडण झालं आहे का? तेव्हा आता सई म्हणते हो, बाबांनी मम्मीबरोबर कट्टी घेतलेली आहे. तेव्हा आता आदित्य म्हणतो की मग ह्या दोघांना आपण बोलतं करायचं का? सई म्हणते ते कसं करणार, ते तर एकमेकांकडे पाहतही नाही आहे, तेव्हा त्यांना कसं बोलतं करणार? आपण तर खूप लहान आहोत, आपल्या घरचे आपल्याला काहीच सांगत नाही, ह्या दोघांचं कशावरून भांडण झालं आहे, मग आपण ह्या दोघांमधला दुरावा कसा मिटवणार? तेव्हा आता आदित्य म्हणतो की माझ्याकडे एक प्लॅन आहे, मी सांगू का तुला? म्हणून आता सईला आदित्य कानामध्ये एक प्लॅन सांगत असतो. तितक्यात आता मुक्ताचं त्यांच्याकडे लक्ष जातं.
म्हणून मुक्ता म्हणते, काय झालं बाळांनो, तुमच्या काय इतक्या गप्पा रंगला आहे, झोपायचं नाही आहे का, किती उशीर झाला आहे? लगेच आदित्य म्हणतो, फक्त आम्हाला एक डाव खेळू द्या, मग आम्ही रूममध्ये झोपायला जाणार आहोत. असं म्हणून आता सईला त्या आदित्यचा प्लॅन खूप आवडलेला असतो. म्हणून आता मुक्ता ही झोपण्यासाठी बेडरूममध्ये जाते. आता इकडे ती सागरला बघत असते तर सागर हा बेडरूममध्ये काही उशा घेऊन त्या दोघांच्याही मध्ये ठेवलेल्या असतात. म्हणजे मुक्ता त्या बाजूला झोपणार आणि आदित्य सागर दुसऱ्या बाजूला. त्या उशा पाहून मुक्ता म्हणते की बापरे, यांनी तर एवढा दुरावा निर्माण केला आहे, मला तर काही कळतच नाही आहे काय करू आता. तर पुढे आता आदित्य आणि सई दोघंही बेडरूममध्ये जातात. तेव्हा सागर म्हणतो, अरे हे काय चाललं आहे तुमचं, का उड्या मारतायत, ही झोपायची वेळ आहे ना, जा बरं झोपून घ्या. तेव्हा आदित्य आणि सई खूप हट्ट करत म्हणतात की नाही बाबा, आज आम्हाला गेम खेळायचा आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला टीम बनवायची, तेव्हा मम्मी आणि पप्पा तुम्ही दोघंसुद्धा आमच्याबरोबर गेम खेळायचा आहे. पण इकडे आता सागर आणि मुक्तामध्ये अबोला असल्यामुळे ते दोघं एकमेकांशी बोलत नाही. मात्र सई आणि आदित्य काय ऐकायला तयार नसतात. ते म्हणतात की जोपर्यंत तुम्ही आमच्याबरोबर गेम खेळत नाही तोपर्यंत आम्ही झोपणार नाही. आता नाईलाजाने सागर इकडे काहीही म्हणत नसतो. मात्र मुक्ता ही सागर आणि आदित्य आणि सईला म्हणते, बरं ठीक आहे, तुमच्या मनाप्रमाणेच होईल, गेम खेळूयात. पण इकडे सागर आणि मुक्ता हे बोलत नाही हे बघून आता आदित्य कानात म्हणतो सईच्या की आपण अशी टीम बनवायची की बाबा आणि मम्मी हे एका बाजूला असतील आणि आपण दोघं एका बाजूला. तेव्हा गेम काय आहे असं मुक्ता विचारल्यावर आदित्य म्हणतो की गेम असा आहे, आम्ही तुम्हाला एक नाव सांगू, त्याची तुम्ही इशारा करायचा आहे आणि तुमच्याच टीममधल्या दुसऱ्याने तो पिक्चरचं नाव ओळखायचं आहे. तेव्हा आता गेम स्टार्ट होतो आणि मग मुक्ता ही ॲक्टिंग करते तर सागरला मूवीचं नाव ओळखायचं असतो आणि त्यानंतर सागर हा ॲक्टिंग करतो आणि मुक्ता हे त्याचं नाव ओळखत असते. मात्र इकडे सागरला मूड नसतो आणि सागर काही उत्तरं देत नसतो. म्हणून आदित्य म्हणतो की तुम्हाला बोलावंच लागेल, याला पॉईंट्स आहेत. आता खूप बळजबरी करून आता सागर आणि मुक्ताला बोलण्यासाठी आदित्य आणि सईचे खूप प्रयत्न चालू असतात की जेणेकरून गेम खेळल्यावर तरी हे दोघं एकमेकांशी बोलतील, पण तसं काहीच होत नाही. सागर हा सईलाच ओरडू लागतो की असे पिक्चर तू कोणासोबत पाहिलेले आहेत? तेव्हा ती म्हणते की मी आजीबरोबर पाहिला होता हा पिक्चर. तर त्या पिक्चरचं नाव असतं असाच नवरा पाहिजे. मग आता सागर म्हणतो काही पिक्चर बघतात. मग दुसऱ्या पिक्चरचं नाव असतं मी तुझ्यासाठी. तेव्हा आता कोमल आत्तूने मला हा पिक्चर दाखवला होता. म्हणून आता सागरला पुन्हा राग येतो. सागर म्हणत असतो की असा कोणता पिक्चर असतो का आणि असे काही पिक्चर का बघतात आपले घरातले लहान मुलांसमोर. तेव्हा आता सागरला मूड नसतो. सागर हा फक्त आदित्य आणि सईबरोबरच बोलत असतो. इकडे मात्र मुक्ताला तो एकही रिस्पॉन्स देत नसतो आणि मुक्ता आता गप्पच बसते. त्यानंतर आता आदित्य आणि सईला कळतं की आपण एवढा मोठा प्लॅन केला पण त्याला सक्सेस काहीच झालं नाही. तेव्हा त्यांचे चेहरे पडलेले असतात. सागर आता म्हणतो की बास झाला तुमचा गेम, मला ना झोप आली, असं म्हणून तो उठतो आणि रागानेच बाहेर निघून जातो. इकडे आता आदित्य आणि सईचा चेहरा मात्र पाहण्यासारखा होतो आणि मुक्तासुद्धा आता त्यांना त्यांच्यासमोर राग दाखवत नाही, पण तिला मनातून खूप वाईट वाटलेलं असलं की असा सागर मी आज पहिल्यांदाच पाहिला, इतका कसा बदलू शकतो सागर, असं ती विचार करत असते. तर प्रेक्षकांनो, आज तरी सागर आणि मुक्ता यांचा अबोलाच आहे. तर हा भाग इथे संपलेला आहे. पुढील भागामध्ये असं बघायला मिळतं की मुक्ता ही सर्वांसमोर बसलेली असते आणि मुक्ता आता सर्वांसमोर सागरला म्हणते की मला लकीची मॅटर्निटी टेस्ट करायची आहे, ज्यामध्ये आता सर्व काही पुरावे समोर येतील. मात्र लकी खूप घाबरतो आणि तो म्हणतो की दादा आता हे काय आहे, नवीन वहिनीला समजून सांगा. तेव्हा आता सागर म्हणतो की अरे लकी, तू कशाला घाबरतोयस? जर चुकी नाही आहे तर घाबरायचं कशाला? तू बिंदास हार मानू नकोस, पुढे हो, मी आहे तुझ्यासोबत, माझी तुला साथ राहणार आहे. तेव्हा आता लकीला मुक्ता म्हणते की चला मग माझ्यासोबत तुम्ही, मग पुढे कळेलच काय ते. तेव्हा सागर म्हणतो जर लकीची चुकी असली तर मी लकीला काय शिक्षा देईल ना हेच तू बघ, आणि जर लकीची चुकी नसेल आणि तुझी जर चुकी असेल, ह्या गोष्टी जर सगळ्या खोट्या असतील तर मात्र मी कोणत्या थराला जाईल ना हे कोणालाही अजून सांगता येणार नाही, पण मी काय करतो तेच बघा. तेव्हा आता चांगलीच ताकीद दिलेली आहे मुक्ताला सागरने. पहा, विसरू नका प्रेमाची गोष्ट. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.